ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. कळंबोली गावातील काळभैरव मंदिरातील दानपेटी फोडल्याची घटना रविवारी 19 जानेवारी रोजी पहाटे घडली. चोरी करताना चोरटा सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे कळंबोली पोलीस या चोरट्याचा शोध घेत आहेत. पनवेल परिसरातील मंदिरातील दानपेट्यांवर डल्ला मारण्याचे काम अनेकदा चोरटे करतात. सुकापूर, चिंचपाडा येथील मंदिरात यापूर्वी चोरट्यांनी चोऱ्या केल्या आहेत. यामध्ये भुरट्या चोऱ्या करणाऱ्या चोरट्यांचं प्रमाण अधिक असतं. पनवेल परिसरात देखील यापूर्वी मंदिराच्या दानपेट्या फोडण्याचे काम चोरट्यांनी केले आहे. वारंवार होत असलेल्या या प्रकारामुळे मंदिरात सीसीटीव्ही बसवण्याचे काम मंदिर प्रशासनाकडून करण्यात आले आहे, जेणेकरून सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या दहशतीने दानपेट्या फोडण्याचे प्रमाण कमी होईल. मंदिर प्रशासनाच्या या निर्णयामुळे चोऱ्या होण्याचे प्रकार कमी होतील असे अपेक्षित असताना कळंबोली काळभैरव मंदिरात झालेल्या चोरीमुळे चोरटे कशालाच जुमानत नसल्याचे स्पष्ट होत आहे. कळंबोली गावातील काळभैरवनाथ मंदिरातील दानपेटी फोडल्याची घटना रविवारी 19 जानेवारी रोजी पहाटे घडली. एक चोरटा दानपेटी फोडताना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या चोराने या दानपेटीतील पैसे चोरून नेले. या चोराला अटक करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.